मग गण्या भविष्यात कोटी जावाचा विचार आहे रे? मी आता बाबाजी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट सांगतो. आता माझ्या काय आहे, कोटी जावाचा आहे हा सप्पा देव पायत बसल. मी न माझ्या जिंदगीचे धागे दोरे सप्प्या देवाच्या हाती दिलो आहो. आता मी झालो फक्त कटपुटली. वरचा हालवल तसा नाताचा. त्यानं म्हणलं इकडे चल तर तिकडं, आणि तिकडे चल म्हणलं ते इकडं. जे ती नेऊन ठेवायचं असेल ते ती नेऊन ठेवत बसल, नाही तर मग मला कोटी नेऊन मारत बसल. मला काही आता फरक पडत नाही बाबाजी. पहा मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. म्हणजे देव जाणे तुझं काय आहे तर नाही? हो आता देवच जाणे कोण्या भाग्याला नेते तर. आणि डेंग्या तू बे कोटी जाणारच भविष्यात? बाबाजी मी भविष्यात दोनशे रुपये धरून तुमच्या घरी येणार आहो. आमच्या घरी? आजी शांताबाई करणार का जी? अबे भोसडीच्या तुला चप्पल फेकून मारेल ना बे हा बुडगा. गुप्त गोष्टी गुप्त ठेवायचा डेंग्या. तू का येणार बे आमच्या घरी दोनशे रुपये धरून? व- वड्या पापड्या घेवायला नाही का जी? असा मी दुसरा समोरलो होतो. याने दुसराच म्हणलं होतं. क- का? जी काही नाही, मी म्हणलं तुम्ही कुठे जाणार आहे भविष्यात? मला काय बापू आता दंडा धुऱ्यावरच जाणी. आपला शेती करणी, राबणी, खाणी न पिणी. हो एखादी दिवस जास्त पिल्ल्यावर सांगाल बरं, म्हणजे मी या डेंग्याला पाठवतो वडे पापडे.